गेवराई तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना लाल सलाम. महाराष्ट्र ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीनं आपण आपल्या शासनमान्य प्रलंबित मागण्यासंदर्भात दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी पंचायत समिती कार्यालय गेवराई या ठिकाणी संघटनेच्या वतीनं अन्नत्याग आमरण उपोषण चालू केले होते. परंतु दिनांक 31 ऑगस्ट रोजी रात्री 8:30 वाजता गेवराई पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी श्रीमती कांबळे मॅडम व विस्तार अधिकारी श्री गायकवाड साहेब, श्री उनवणे साहेब यांच्या मध्यस्थीने अन्नत्याग आमरण उपोषण सोडण्यात आले असून यावेळी गट विकास अधिकारी कांबळे मॅडम असे म्हणाल्या की आपला ग्रामपंचायतकडील 8 पॉईंट थकीत भविष्य निर्वाह निधी 1 ऑक्टोबरपर्यंत संबंधित ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येईल असे आश्वासन देऊन दिनांक 4 सप्टेंबर रोजी गेवराई तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी व संबंधित सरपंच यांची संयुक्त बैठक घेण्याचे आश्वासन दिले व मी सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वतीनं सर्व ग्रामसेवकांना लेखी पत्र घेऊन आपण संबंधित ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या खात्यावर 8.33% ही रक्कम जास्तीत जास्त संख्येनं व किती दिवसात त्या कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येईल असे लेखी आश्वासन मी आपणासमक्ष ग्रामसेवकाकडून घेऊन आपणास ते लेखी पत्र देईल असे आश्वासन दिल्यानंतर 31 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 8:30 वाजता अन्नत्याग आमरण उपोषण सोडण्यात आले आहे. तेव्हा यापुढे जर आपले भविष्य निर्वाह निधी 8.33% व राहणीमान भत्ता, पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांना सुरक्षा किट व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा ग्रामपंचायतमार्फत विमा उतरवण्यात येत नाही तोपर्यंत आपले असेच आंदोलन चालू राहील. दुसरी बाब म्हणजे दिनांक 8 सप्टेंबर रोजी महाराष्ट्राचे ग्रामीण विकास मंत्री गिरीश महाजन यांच्या निवासस्थानी महाराष्ट्रातील तमाम ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित राहणार आहेत. तेव्हा गेवराई तालुक्यातून जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांनी या आंदोलनात सहभागी व्हावे असे जाहीर आव्हान महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघाच्या वतीनं कॉम्रेड सखाराम पोहीकर आपणास जाहीर आव्हान करत आहे. तेव्हा दिनांक 4 सप्टेंबरपर्यंत संबंधित ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे तालुका अध्यक्ष सखाराम पोहीकर व ग्रामपंचायत कर्मचारी संघाचे तालुका सचिव सय्यद जावेद, तालुका उपाध्यक्ष शरद मोरे, तसेच आमचे विशेष मार्गदर्शक व ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे विशेष निमंत्रक शेख यासीनभाई यांच्याकडे नाव नोंदणी करून, रितसर नाव नोंदणी करून या जामनेर येथील ग्रामविकास मंत्र्यांच्या निवासस्थानावर मोर्चामध्ये सहभागी व्हावे असे जाहीर आव्हान करत आहे. तेव्हा जास्तीत जास्त संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हावे असे मी आपणास कळकळीने हात जोडून विनंती करत आहे. तेव्हा यापुढील असेच आपले संघर्ष जोपर्यंत आपल्या शासनमान्य प्रलंबित मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आपला हा संघर्ष चालू राहील. तेव्हा यासाठी सर्वांनी सहकार्य करावे ही विनंती.